काय करू?
होता.
फोटो काढू? काढले की गं लाडू तुझे फोटो? माझी क्युटी कसले सुंदर दिसायले, सुपर. काय?
होता.
हा, काढले की फोटो. कुणाला पाठवू फोटो? इकडं बघ. अयो, फोटो कुणाला पाठवायचे तुझ्या? हा, पप्पाला. तू इथं काय लावला? काय लावला? लिपस्टिक. ही काय आहे?
दादा.
<laughs> स्वतःहून लाव म्हण- घा घाल म्हणते लाडू माझी. लाडू दृष्ट लागायची बाई माझ्या लाडूला. हार, ते हार कुणाचा घातला तू?
दादा.
दादाच्या घातला. ओ गोल्लो शाकीने पेन पण लावलंय. शरल बशा.
पिऊ.
हा हा, फिरा.
पिऊ.
बघा कशी दिसते माझी लेक.
दान.
आज हा थांब, त्याने स्वतःहून मला इथं हार लाव म्हणलेला. आज मी पंढरपूरला गेलती ना, ते आहुने माझ्यासाठी हार घेतला होता. मग दिवसभर माझ्या केसात होता. बहुतेक त्याला ते केसात लावलेलं बघून ना स्वतःला पण लावावं वाटला. किती गोड दिसाले माझी परी. कसं झालंय? छान झालंय ना? तुला आवडलं लाडू? अरे बापले, अरे बापले, छान आहे, छान आहे. काय आहे ती? शेंगा. हा खा. शेंगा आवडले. मांडी घाला लाडू, मांडी घाल.
पांढरी केस.
राहू दे रे बाळा.
हे पांढरा केस झाला.
त्याला लावावं वाटलं म्हणून मी लावले. तू त्याची टांग खेच चांगली. हम्म? दादाला गबश म्हण. दादा गबश. दादू, दादू गबश. काय? <laughs> दादा पडल की आप- आयु चावलं. दादा पडल की. <laughs> अरे अरे, नको रे, नको रे, नको रे, नको रे बाळाला नको. ओ ओ ग, ओ ग, ओ.
कसं वाटलं आमचा ब्लॉग? सबस्क्राईब केला.
सबस्क्राईब केलं नसेल तर करा.
सबस्क्राईब केलं काय?
आता मी दररोज ब्लॉग बनवणार आहे म्हणा.
मी जोडाची ब्लॉग बनवणार.
ए लाडू ये, ये ना. किती भाव खाते बघ की. ये ना दादा, दादाच कपकी दादाच लाड करू का? करू का दादा? <laughs> ये ये, मला वाटलं रुसला. ये की लाडू, ये. आयु अरे लागल. आ ये रे दादा ये. कसं कसं सरळ करते बघ की. काय तर सांगणं लागतंय का? करा व्यवस्थित. कोण खराब केलं? करा बाय बाय, गुड नाईट करा. गुड नाईट कर लाडू.
Bye.
Bye, good night म्हणा. Good night.
Bye. Bye. Good night. Bye bye. See you.